ह भ प शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.
नाही बुरा आला अवतार, येत नाही बुरा आला अवतार,
येत नाही उरा आला अवतार,
वा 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 वा
येत नाही उरा आला अवतार,
येत नाही बुरा आला अवतार, येत नाही बुरा आला अवतार,
येत नाही उरा आला अवतार, येत नाही उरा आला अवतार.
जीव
वा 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 वा.
येते पामर, येते येते पामर, येते पामर, जीव किती येत नाही बुरा आला अवतार, येत नाही बुरा आला अवतार.
येते पामर जीवा किती येत नाही उरा
येत नाही बुरा आला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
पंढरीनाथ भगवान की जय.
विठ्ठल.
सज्जना हो, हे मातृत्व काय असतं बघा. ज्याची आई या जगाचा निरोप घेऊन जाते ना, तेव्हा त्याला कळतं मातृत्व काय आहे. जगातल्या सकल आणि समस्त समस्त बलिदानांचं रूप म्हणजे आई आहे, माता आहे. त्याग आणि समर्पणाची मूर्तिमंत मूर्ती म्हणजे आई आहे. सज्जन हो, लक्ष देऊन ऐका. आपल्याला गोड प्रसंग माहिती आपण ऐकलेला आहे, श्रीमद भागवतही आपण ऐकलेलं आहे. मागच्या वर्षी 5 दिवसाचं ऐकलं होतं, यावर्षी 7 दिवस ऐकायला भेटणार आहे. आमच्या सचिन दादाने 2 महिन्यापूर्वीच नियोजन केलंय, अगोदरच फोन करून ठेवला. सुशांत महाराज, भागवतामध्ये अतिशय गोड प्रसंग येतोय बघा. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्या वेळेला दुर्योधनाला अजरामर व्हायचंय, कोणाच्याही हातून मी मारल्या गेलो नाही पाहिजे, अशा प्रकारची भावना त्याच्या मनामध्ये निर्माण झाली आणि मला वज्रदेही बनायचंय अशा स्वरूपाची महत्वाकांक्षा त्याच्या मनात निर्माण झाली सज्जन हो. आणि शेवटी त्याला उपाय समजला, कोणता? की ज्या धृतराष्ट्राची पत्नी गांधारी, माय गंधारी, आपण सज्जन हो गंधारीचं चरित्र ऐकलेलं असेल. धृतराष्ट्र हे जन्मांध आहेत, जन्मताच दृष्टीहीन असलेला पुरुष म्हणजे धृतराष्ट्र भरतांना. परंतु त्या जन्मांध पुरुषासोबत विवाह झालेली ती अभागन असणारी पत्नी म्हणजे गंधारी आहे. गांधारी डोळस आहे, गांधारीला दृष्टी होती, पण तिनं विचार केला, तत् सुखे सुखित्वम, आपण ज्याच्यावर प्रेम करतो, आपलं जीवन ज्यांच्याकडे पाहून आपण समर्पित करायचं ठरवलंय, बोहल्यावर चढल्याबरोबर 7 फेरे मारत असताना पतीच्या पावलावर पाऊल टाकून ती अर्धांगिनी मागे चालत असते सुशांत महाराज. आणि त्याच वेळेला तिने मनोमन ठरवलेलं असतं, अग्नीला साक्ष देऊन, माझ्या पतीच्या सुखामध्ये मी सुख मानेल आणि माझ्या पतीच्या जीवनामध्ये जर दुःख आलं तर त्या दुःखातही मी सहभागी होईल. सुख को कभी याद नहीं करूंगी और दुख की जहां तहां फरियाद नहीं करूंगी.
अशी माय ती सज्जन हो गांधारी. आपला पती आंधळा आहे, जर माझ्या पतीला दृष्टी नसेल तर मी जग बघून कशासाठी बघू, कोणासाठी बघू? प्रत्येक स्त्री आपला शृंगार करत असते सज्जन हो, कशासाठी? एकदा तरी त्या स्त्रीला, आपल्या पत्नीला, आपल्या अर्धांगिनीला त्या पुरुषानं, तिच्या नवऱ्यानं म्हणावं, ओ तू काय सुंदर दिसतेस, बस तिच्या शृंगाराचं साफल्य झालं समजा. पण मायबाप त्या गांधारीनं विचार केला, ज्या पतीसाठी मला शृंगार करायचा आहे, ज्या पतीसाठी मला माझं सुंदर जीवन बनवायचंय, त्या पतीला दृष्टीच नाही, तर मग शृंगार करू कोणासाठी आणि जगाकडे बघू तरी कशासाठी? ठरवलं त्या माऊलीनी, लग्न झालं आणि सज्जन डोळ्यावर पट्टी बांधली. लग्न झाल्यापासून पुन्हा जग बघितलं नाही उघड्या डोळ्यानं मायबाप. दुर्योधनाला समजलं की दुर्योधना, अरे तुला जर वज्रदेही बनायचं असेल, कसल्याही प्रकारच्या अस्त्राचा उपयोग आणि कसल्याही प्रकारचं अस्त्र तुझ्या शरीरावर चालू नये असं जर तुला वाटत असेल तर त्याला एकच पर्याय आहे, तुला पूर्णपणे नागडा जर तुझ्या आईनं पाहिला ना, नख शिखांत, नखापासून केसापर्यंत तुझ्या आईनं जर एकदा तुझ्यावरून दृष्टिक्षेप केला की तुझं शरीर वज्रदेही बनेल. देव नाही देवाचा बापाने जरी ठरवलं तुला मारायचं तर कोणी मारू शकत नाही. ओंकार दादा, कल्पना त्याला समजल्याबरोबर असं म्हणतात ना, स्वार्थी माणूस आपल्या जीवनामध्ये कोणती चूक नाही करू शकत. आणि मायबाप दुर्योधनानं ठरवलं आपल्या आईच्या समोर विवस्त्र अवस्थेमध्ये जायचंय. आईला निरोप दिलाय, आई रात्रीच्या वेळेला आज मी तुझ्या समोर येणार आहे, मला डोळे भरून नखापासून शिखापर्यंत तू मला बघायचंयस. आणि ठराव झाला सज्जन हो, ही बातमी कळाली भगवान कृष्ण परमात्म्याला. दुर्योधन जर वज्रदेही बनला तर तो कुणाच्याच हातून मारल्या जाणार नाही. आणि दुर्योधनासारखा दुष्ट माणूस अजरामर होणं चांगलं नाही, देवाला कळालं. दुष्ट माणसं याचा अर्थ ते लवकर गेले पाहिजेत. लोकाला त्रास देणारी माणसं, कपट्यानं वागणारी माणसं, कुटिलतेने डाव रचून वागणारी माणसं मेले पाहिजे लवकर. असं माझं म्हणणं नव्हतं, देवाचं म्हणणं होतं. आणि माझ्या भगवान परमात्म्यानं सज्जन हो, ज्या वेळेला तो दुर्योधन रात्रीच्या वेळेला विवस्त्र अवस्थेमध्ये आपल्या आईच्या समोर जाणार आहे. वेळ ठरली आहे, तारीख फिक्स झाली आहे. आणि त्याच वेळेला माझा भगवान परमात्माच्या रस्त्यानं तो दुर्योधन निघालाय सज्जन. तेवढ्यात भगवान परमात्म्यानं रूप बदललं, ब्राह्मणाचं रूप धारण करून माझा भगवान परमात्मा कैलास महाराज दुर्योधनाच्या समोर गेले. नारायण नारायण. हो, अरे दुर्योधना, अरे या मध्यरात्रीच्या वेळेला कुठे चाललायस? वज्रदेही बनायचंय मला, भूदेव वज्रदेही बनायचंय. लक्ष देऊ नाही का? आई काय असते, मातृत्व काय असतं, आईचा त्याग, आईचं समर्पण मी तुम्हाला सांगतोय सज्जन हो, लक्ष देऊ नका. नवीन आहे, नवीन आहे, ऐका लक्ष देऊन. आईचा त्याग आणि आईचं समर्पण सज्जन हो, लक्ष देऊ नका. ज्या वेळेला दुर्योधन निघाला, भगवान परमात्मा गेले आणि दुर्योधनाला म्हणू लागले, अरे दुर्योधना, अरे आईच्या समोर तुझ्यासारख्या पुरुषार्थी माणसानं विवस्त्र अवस्थेत जाणं योग्य का रे? लहान होतास तोपर्यंत ठीक आहे, पण आता तू लहान नाही राहिलेला आहेस. अरे तुला कुणी काही सांगितलं असेल वज्रदेही बन बन, बिलकुल बन, काही अडचण नाही, पण अरे कमीत कमी आईच्या समोर चाललायस तू. आता तू काय छोटासा बालक नाहीयेस. हे बघ, असं योग्य नसतं. आणि सांगितलं म्हणे, एक काम कर, कमीत कमी कमरेचा भाग, कमरेची जागा तरी कशाने तरी व्यापून टाक. माळ्याचं रूप धारण करून गेलाय भगवान परमात्मा सज्जन हो, फुलं विकणाराचं रूप. अरे पण म्हणलं आता दुर्योधन म्हणतोय ऐन वेळेला आता माझ्याकडे काहीच नाही, कपड्याचं इथं दुकान नाही, कातर खडकला गेल्याशिवाय पर्याय नाही कपड्याच्या दुकानाला, मग काय करावं? थांब, चिंता करू नको म्हणे, मी हार बनवलेले आहेत, हार, फुलाचे हार बनवलेले आहेत. आणि एक काम कर, हे 4-5 हार घे आणि कमरेला गुंडाळ आणि मग तुझ्या आईच्या समोर जा. ऐका लक्ष देऊन सज्जन हो, भगवान परमात्म्यानं माळ्याच्या रूपामध्ये गेला, त्या दुर्योधनाच्या कमरेला ते हार बांधले. दुर्योधन गेला, आईच्या समोर गेला, गंधारीच्या समोर, आणि आईच्या समोर जाऊन तो दुर्योधन म्हणतोय, मा आई, तुझा हा लाल, तुझा सुपुत्र वज्रदेही बनण्यासाठी तुझ्या समोर विवस्त्रावस्थेमध्ये उभा आहे माते. एकदा तुझ्या त्या दिव्य ओजस्वी तेजस्वी नेत्रांनी नखापासून केसापर्यंत मला बघ. तुझ्या त्या तपस्वी नेत्रांनी एकदा मला पाहिल्याबरोबर मी वज्रदेही बनणार आहे. मा, मा डोळ्यावरची पट्टी काढ मा.
लग्न झाल्यापासून आजपर्यंत कधी डोळ्यावरची पट्टी हटवली नव्हती. मातांनो ऐका, काय पावर निर्माण झाली होती त्या डोळ्यामध्ये. बघितल्याबरोबर तिने जर ठरवलं असतं तर एखाद्या वस्तूला आग लागली असती, उभी पेटली असती वस्तू. इतकी ताकद आणि इतकं तेज त्या आईच्या डोळ्यात तयार झालं होतं. आणि ज्या क्षणी सज्जन हो डोळ्याची पट्टी उघडली, समोर आपल्या पुत्राला पाहिलं, नख शिखांत नखापासून केसापर्यंत अंगावर कपड्याचा पत्ता नाही, फक्त कमरेला जेव्हा सज्जन होतो हाराचा सगळा हार बांधलेले पाहिले तेव्हा त्या आईच्या डोळ्यात पाणी आलं. दुर्योधना, अरे काय केलंस राजा हे? तू कमरेला का बांधलायस? कमरेला हे हार का गुंडाळलेस? अरे राजा, माझी सुद्धा मनोमन इच्छा होती की माझा पुत्र वज्रदेही बनला पाहिजे, त्याला युद्धामध्ये कुणीच पराभूत केलं नाही पाहिजे. आणि कमरेला का रे बांधलंस राजा, का बांधलंस? तेव्हा त्याने सांगितलं की त्या माळी दादा मला भेटला होता आणि त्या माळी दादानं कमरेला हार बांधले ग माई आई. त्यावेळेला सज्जन हो त्या आईच्या डोळ्यात पाणी आलं आणि आई म्हणली, अरे राजा फार वाईट झालं बघ. जेवढ्या जेवढ्या माझ्या पहिल्या नजरेमध्ये तुझ्या जेवढ्या अंगाकडं मी पाहिलंय ते सगळं अंग तुझं वज्रदेही बनणार आहे. अरे पण राजा ऐक, धोका फक्त तिथंच आहे आता. ज्या ठिकाणी, ज्या जागेला, ज्या कमरे एवढ्या भागामध्ये जिथं तू हार बांधलेस ना ती जागा मला नाही दिसली रे राजा, आता मात्र तुला तिथं धोका आहे. पण ज्या वेळेला सज्जन हो, आपल्याला पुढचा कथा भाग माहिती आहे, भीमदादाने जांघेमध्येच गदा मारून त्या दुर्योधनाला संपून टाकला, कारण ती जागा कमजोर होती, ही फक्त माझ्या कृष्ण परमात्म्याला माहिती होती. पण ज्या वेळेला सज्जन हो दुर्योधनाने आपल्या आईला प्रश्न केला, लक्ष देऊन ऐका आता, इथं फार महत्वाचा मुद्दा आहे बघा, इथं अंडरलाईन करा या सेंटेन्स वरती. त्या वेळेला दुर्योधनाचं पूर्ण शरीर वज्रदेही बनलंय आणि तेव्हा त्या दुर्योधनानं विचारलं आईला, मा, सबंध आयुष्याची आजपर्यंत कमावलेली पुण्याची साधना माझ्यासाठी, मला वज्रदेही बनवण्यासाठी तू खर्च केलीस आई? विचार केला नाहीस? आयुष्यभराची सगळी पुंजी, सगळं पुण्य आणि सगळी पावर तू मला वज्रदेही बनवण्यासाठी खर्च केलीस. ऐका, त्यावेळेला माता गंधारीनं काय उत्तर दिलं ऐका सज्जन. माता गंधारी म्हणते, अरे राजा, तुला वज्रदेही बनवण्यासाठी, एक लक्षात घ्या, आपल्या पुत्राला अजरामर करण्यासाठी आई आपल्या जीवनाच्या एका जन्माचं पुण्य नाही, हजार जन्माचं पुण्य जरी खर्च करण्याची वेळ आली तरी ती मागं पुढं पाहत नसते.